आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या रजा वेतन व निवृत्ती अंशदानाबाबत महत्त्वाचा शासन निर्णय पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील सरकारी कर्मचारी वर्गासाठी मोठी बातमी समोर आली आहे. राज्य शासनाने रजा वेतन, लिव्ह सॅलरी कंट्रीब्युशन व निवृत्ती अंशदान रिटायरमेंट कंट्रीब्युशन याबाबत नवा महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. या निर्णयामुळे सेवेत असलेले तसेच निवृत्तीनंतर हक्कासाठी लढा देणारे कर्मचारी यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शासनाच्या नव्या निर्णयानुसार केंद्र शासनाच्या नियमाच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना रजा वेतन व निवृत्ती अंशदानाचा गुणते सुधारित तरतुदी लागू करण्यात आल्या आहेत. विशेषतः सेवाकालात दीर्घ मुदतीच्या परवानगीसह रजा घेतल्यास किंवा प्रस्तुती प्रतिनियुक्तीवर इतर विभागात काम केल्यास leave salary contribution and retirement contribution यांची तरतूद स्पष्ट करण्यात आली आहे. यापूर्वी ह्या बाबतीत अनेकदा संदिग्धता निर्माण होत होत असल्याने लेखा विभाग व कर्मचाऱ्यांमध्ये वाद उद्भवत होते. मात्र शासनाने घेतलेल्या ताज्या निर्णयामुळे आता ह्या सर्व शंका कुशंका दूर होऊन नियम अधिक सुस्पष्ट झाले आहे. निवृत्ती अंशदान संदर्भात कर्मचाऱ्यांच्या मूलभूत वेतन, महागाई भत्ता आणि इतर मान्य भत्ते यांच्या आधारे गणना होणार आहे. तर रजा वेतनाबाबत प्रतिनियुक्तीवर असताना अथवा अन्य विभागीय सेवेत काम करताना वेतन कपात व अंशदानाची जबाबदारी कोणत्या कार्यालयाकडे असेल याबाबतही शासनाने स्पष्टता दिली आहे. शालेय शिक्षण, आरोग्य, महसूल, पोलीस तसेच इतर सर्व विभागातील कर्मचारी व अधिकारी वर्गासाठी हा निर्णय लागू असून वित्त विभागाच्या आदेशानंतर सर्व अधीनस्थ खात्यांना आवश्यक सूचना पाठवण्यात आल्या आहेत. कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले असून राज्य कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन हिताला तो सकारात्मक ठरेल असे प्रतिपादन केले. प्रतिनियुक्तीवरील कर्मचारी अधिकाऱ्याच्या रजा वेतन अंशदानाची गणना त्यांच्या संपूर्ण प्रतिनियुक्ती कालावधीतील वेतनावरून केली जाईल. रजा वेतन अंशदानाचा दर मूळ वेतनाच्या अकरा टक्के इतका निश्चित करण्यात आला आहे. निवृत्ती वेतन अंशदानाबाबत केंद्र सरकारच्या नऊ ऑक्टोबर दोन हजार वीसच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार सातव्या वेतन आयोगाप्रमाणे एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणीस या कालावधीसाठी निवृत्ती वेतन अंशदानाचा दर वेळ मूळ वेतन अधिक महागाई भत्ता यावर चौदा टक्के ठेवण्यात आला आहे. तसेच एक एप्रिल दोन हजार एकोणीसपासून पुढे हा दर मूळ वेतन अधिक महागाई भत्ता ह्यावर अठरा टक्के इतका वाढवण्यात आला आहे. महत्त्वाचे मुद्दे: लिव्ह सॅलरी कंट्रीब्युशन बाबत स्पष्टता नियम, रिटायरमेंट कंट्रीब्युशनमध्ये केंद्राच्या नमुन्यानुसार सुधारणा, प्रतिनियुक्ती व दीर्घ रजेसंदर्भात स्पष्टता.
सर्व विभागीय कर्मचाऱ्यांना लागू राज्य शासनाचा हा निर्णय राज्य कर्मचाऱ्यांसाठी दिलासा आणि पारदर्शकतेकडे मोठे पाऊल मानला जात आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन घडामोडी सतत लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.